हे बघा, अगदी सुटसुटीत मोकळा दाणेदार असा आणि अगदी लुसलुशीत असा अगदी सोप्या पद्धतीने आपला हा नारळी भात तयार झालेला आहे. चला तर आता जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल माधुरीज किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता रक्षाबंधन जवळच येत आहे, तर त्यानिमित्ताने आपण भावासाठी हा नारळी भात बनवतो. तर तो नारळी भात कसा बनवायचा तर ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नारळी भात बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कोलम किंवा तुमच्याकडे जो घरात अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकतात. मी येथे अर्धी वाटी हा गूळ बारीक करून घेतलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी देखील घेऊ शकतात. तसेच मी येथे थोडे खडे मसाले म्हणजेच दालचिनी, 2-3 लवंग आणि 2 इलायची घेतलेल्या आहेत. थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम आणि मनुके हेही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. तसेच मी येथे एक वाटी ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. ओल्या नारळामुळे आपल्या जो नारळी भात आहे त्याची चव खूपच छान येते, म्हणून मी येथे ओला नारळ हा बारीक करून किसून घेतलेला आहे. त्याची मी साल काढून आणि मग हा नारळ किसून घेतलेला आहे. तसेच मी येथे 2 चमचे साजूक तूप घेतलेले आहे आणि थोडेसे केशर घेतलेले आहे. केशर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही त्यात ते टाकू शकतात. अशा प्रकारे मी हे नारळी भातासाठी साहित्य घेतलेले आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आपण येथे जो बासमती राईस घेतलेला आहे तो आपण 20 मिनिटे पाण्यात भिजत टाकून घेणार आहोत. तो मी 1-2 पाण्याने धुवून घेते आणि मग तो पाण्यात भिजत ठेवणार आहे. आता आपले येथे मी येथे तांदूळ 20 मिनिटे भिजत ठेवलेले होते पाण्यात. आता आपले 20 मिनिटे झालेली आहेत. त्यासाठी आता आपण गॅसवर ही कढई ठेवून घेतलेली आहे आणि आपण त्यात आता हे जे तूप घेतलेले होते ते आपण त्यात टाकून घेणार आहोत. थोडे कढई पातळ असल्यामुळे लवकर तापते. हे बघा, माझी कढई ही खूप तापलेली आहे. आता आपण हे जे खडे मसाले घेतलेले आहेत ते आपण त्यात टाकून घेणार आहोत. मी 2 मिनिटे गॅस बंद करते कारण कढई जास्तच तापलेली आहे. आणि आता आपण हे जे तांदूळ घेतलेले होते ते आपण त्यात टाकून घेणार आहोत. त्यामधील मी सर्व पाणी काढून घेतले.
नारळी भात हा आपण गोड बनवतो, पण त्यासाठी हे जर आपण खडे मसाले घातले तर त्याची चव ही खूपच छान लागते, म्हणून आपण यात थोडे खडे मसाले टाकतो. आता हे तांदूळ आपण थोडे परतून घेणार आहोत. आता इथे आपले तांदूळ हे परतून झालेले आहेत. आता आपण यात आता आपण इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला होता, त्यासाठी आपण इथे 2 वाटी इतके पाणी टाकणार आहोत. आता मी पाणी हे गरम करून घेतलेले आहे. बरेच जण काय करतात की थंड पाणी टाकतात, पण थंड पाण्यामुळे आपल्या पदार्थाची चव ही जरा वेगळी लागते. तर आपण कोणतीही भाजी असो काही करत असताना आपण जर गरम पाणी टाकले त्यात तर आपल्या पदार्थांची चव ही अजून छान लागते. म्हणजेच आपण जे पदार्थ बनवतो काय होतं, आपण पदार्थ बनवत असताना ते गरम असतात आणि त्यात आपण थंड पाणी टाकतो, म्हणजेच ते कॉम्बिनेशन जमत नाही, कारण तो पदार्थ शिजण्यावर आलेला असतो आणि त्याच्यात ते थंड पाणी जातं, म्हणून त्याची चव लागत नाही. तर मग आपण काय करणार आहे, इथे मी गरम पाणी करून घेतलेले आहे आणि मी या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले होते. आता त्याच वाटीने आपण हे बघा, मी तुम्हाला वाटीचे मेजरमेंट दाखवते. येथे मी हे 1 वाटी आणि अजून 1 वाटी घेते, म्हणजे तुम्हालाही तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तुम्हालाही प्रमाण लक्षात येईल. अशा पद्धतीने मी हे 2 वाटी इतके पाणी घेतलेले आहे. आता आपण हा कढईमध्ये करत आहोत म्हणून आपल्याला हे 2 वाटी इतके प्रमाण लागणार आहे. आणि जर तुम्ही कुकरमध्येच हा भात शिजवणार असाल तर त्यासाठी आपल्याला 1.5 वाटीचे प्रमाण घ्यायचे आहे पाण्याचे, म्हणजेच 1 वाटी तांदूळ आणि 1.5 वाटी पाणी, कारण कुकरमध्ये भात लवकर शिजला जातो आणि वाफ पटकन धरले जाते, म्हणून कुकरमध्ये फक्त 1.5 वाटी इतके पाण्याची गरज आहे. आणि कढईमध्ये असेल तर कढईमध्ये थोडा मोकळा शिजवतो म्हणून त्यासाठी पाणी जरा जास्त लागते, म्हणून आपण 2 वाटी इतके प्रमाण घेतलेले आहे. आता आपण हे झाकण न ठेवता असेच शिजवून घेणार आहोत. जर तुमचा तांदूळ जुना असेल किंवा वेगळा असेल तर तुम्हाला 2 वाटीपेक्षा थोडेफार अर्धी वाटी पाणी जास्त लागू शकते, पण मी हा तांदूळ बासमती घेतलेला आहे आणि थोडा आपण आधी पण भिजवून घेतलेला आहे, म्हणून 2 वाटी इतके पाणी पुरेसे होते. आता आपण हा भात शिजवून घेणार आहोत. येथे आपला भात हा थोडा निम्मी शिजत आलेला आहे. आता आपण थोडे त्यावर 5 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे वाफेमध्ये आपला हा भात छानपैकी असा शिजून तयार होईल. हे बघा, येथे आपली 5 ते 10 मिनिटे झालेली आहेत.
आपला भात देखील छानपैकी शिजवून तयार झालेला आहे. बघा, अगदी सुटसुटीत आणि मोकळा असा आपला हा भात हे बघा तयार झालेला आहे. अगदी दाणे दाणे असे आपले हे मोकळे मोकळे दिसत आहे. आता आपण हा भात उतरवून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आता आपण पुन्हा गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपली कढई तापली आहे. आपले जे तूप होते ते आपण त्यात टाकून घेणार आहोत. कढई लगेच तापली आहे. तूप टाकून घेतले मी. तसेच हे जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले होते त्यात मी थोडे मनुके, थोडे काजू आणि थोडे बदाम घेतलेले होते, ते आपण त्यात टाकून घेणार आहोत. आणि 2 मिनिटे परतून झाली की लगेच त्यात आपण हे जे एक वाटी आपण ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. ओल्या खोबऱ्यामुळे आपल्या नारळी भाताची टेस्ट ही छान लागते. जर तुमच्याकडे नसेल तरच तुम्ही ऑप्शनल म्हणून सुके खोबरे टाकू शकतात, पण शक्यतो ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किसच टाकायचा आहे, कारण त्याचे नावच नारळी भात आहे. म्हणून हा मेन आपल्या नारळाचा आपण नारळाचा किस कसा घेतलेला आहे त्यावर अवलंबून असतो, म्हणून आपण हे नारळ ओले घेतलेले आहे. आपला हा किस 2 मिनिटे परतून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे काजू, बदाम, मनुके आणि आपला हा जो नारळाचा किस आहे तो छानपैकी परतून घेतला. आता आपण जे अर्धी वाटी हा गूळ घेतलेला होता तो यात टाकून घेणार आहोत. हा जो गूळ आहे तो आपण यात टाकून घेणार आहोत. गूळ आणि खोबरे कढईला चिटकते म्हणून आपण ते चाळत राहायचे आहे, असेच न सोडता. गॅसची फ्लेम ही लोच असू द्यायची आहे, कारण ते पटकन कढईला चिटकते. आता आपले हे गूळ खोबरे सगळे मिक्स झालेले आहे छानपैकी. आता आपण हा जो उकडून घेतलेला भात होता तो आपण त्यात टाकून घेणार आहोत.
जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही वापरू शकतात. फक्त एवढेच की बासमती तांदूळ आहे तो आपला सुटसुटीत लांब आणि असा मोकळा मोकळा दिसतो. बघा किती छान असा सुटसुटीत दिसत आहे. आता आपण 2 मिनिटे यावर झाकण ठेवून घेणार आहोत. थोडीशी आपण याला वाफ देऊन घेणार आहोत. येथे आपण जे केसर घेतलेले आहे ते आपण या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण यामुळे आपल्या दुधाचाही कलर छानपैकी ऑरेंज असा तयार होईल, पिवळा ऑरेंज. आणि आपण हे दूध थोडेसे 5 मिनिटे असंच ठेवणार आहोत आणि मग नंतर त्या भातात टाकून घेणार आहोत. येथे आपली 5 मिनिटे झालेली आहेत. बघा आपल्या भाताला खूप छान अशी वाफ भरली गेली आहे. आता आपण जे हे केसर घालून दूध घेतले होते ते आपण यात टाकून घेणार आहोत. आणि पुन्हा आता यावर आपण 2 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहोत. येथे आपली 2 मिनिटे झालेली आहेत बघा, आणि हा आपला नारळी भात तयार झालेला आहे. बघा किती छान, कढईला एकही दाणा न चिटकता खूप छान सुटसुटीत असा हा आपला नारळी भात तयार झालेला आहे. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारा हा नारळी भात आहे. तर तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला नक्कीच ट्राय करा आणि आपल्या भावाला खुश करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.